नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील आयुष्यत अनुदानित आणि पुणे स्थळावरील अघोषित शाळेत काम करणाऱ्या तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार आपण सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा एक वेळा बहुप्रतीक्षित शासन निर्णय पंचवीस तारखेला निघाला तुमच्या सगळ्या व्हॉट्सअप ग्रुप वाचत होतो मी कि बाकी डिपार्टमेंटचे निर्णय कसे लवकर निघतात आपल्यालाच इतका औषध लागतो हसाव हसाव करड़ाव हे कळत नव्हतं परंतु गमतीत नाही अखेर काही का होईना तो निर्णय निघाला आणि या सगळ्या निर्णयाचं श्रेय आझाच मैदानावर जमलेल्या मावळ्यांना आहे हे पुन्हा एक वेळा मी अधोरेखित करते आता आपण सगळे इतके हुशार आहोत संज्ञान आहोत की आपण तो जीआर पूर्ण वाचला काही लोकांनी काय तयारी करायची त्याचा चार्ट देखील बनवला आणि तो देखील प्रकाशित केला व्हॉट्सअपवर टाकला त्यामुळे फारसं काही त्यात सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही परंतु तरी देखील मी काही गोष्टी तुम्हाला सांग आता हा शासन निर्णय निधी सहित आला म्हणजे निधी आला का नाही या शासन निर्णयानुसार जो काही दरवर्षी अनावर्ती खर्च नऊशे सत्तर कोटी रुपये लागणार आहे म्हणजे कम्पलसरी खर्च जो नऊशे सत्तर कोटी रुपये लागणार आहे त्याला वित्त विभागाने मान्यता दिली म्हणजे दरवर्षी आता या वाढीव टप्प्यासाठी वित्त विभाग नऊशे सत्तर कोटी रुपये देईल हा त्याचा अर्थ आता मला सांगा इथे रेग्युलर पगाराचीच मारामार म्हणजे कुठे तेहतीस एकसष्ट पैसे नसतात कुठे बत्तीस नसतात कुठे तेहतीस एकोणऐंशीला ला नसतात कुठे पाचशे अकराला ला नसतात आता तोच रेग्युलर पगार वाढीव निधी सोडून या महिन्यात पूर्णपणे रेग्युलर करण्याचा प्रयत्न केला आहे करतो आहे किंबहुना तो झाला आहे मग आता हा पैसा कधी मिळेल निधी मंजूर झाला आहे परंतु हा पैसा सप्टेंबर मध्ये जेव्हा रेग्युलर निधी वितरित होईल तेव्हा हा पैसा मिळेल असा माझा अंदाज आहे म्हणजे ऑगस्ट पेढी सप्टेंबर मिळेल परंतु सप्टेंबरला हा वाढीव टप्प्याचा निधी येईल आणि तो आल्यानंतर ऑगस्ट पेढी सप्टेंबरचा राहिलेला फरक आणि सप्टेंबरचा वीस टक्के वाढीव टप्पा असे पगार ऑक्टोबर मध्ये होतील असा माझा अंदाज आहे म्हणजे आगस्ट पेडील सप्टेंबर नक्की मिळणार मग आता अजून काय राहिलाय सगळ्यात मोठा त्रुटीचा प्रश्न मला मान्य आहे शासनाने चौदा ऑक्टोबरला न्याय दिला आणि पंचवीस ऑगस्टला आपल्यावर अन्याय केला तुमच्या जागी मी असतो तर निश्चितपणे तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या तशाच मी पण केल्या असतो आपण त्रुटी तुदि, त्रुटीचा प्रश्न सोडलेला नाही आपण त्यासाठी भांडणार आहोतच आणि न्यायदेखील मागून घेणार आहोत हिसकावून घेणार आहोत मग आता कोणत्या पद्धतीनं मला अनेक लोक विचारतात तुम्ही आता काय करणार तुम्ही आता कसं करणार तुम्ही शुद्धीपत्र काढणार का आता मी काय करणार हे जर तुम्हाला आजच सांगून दिलं तर माझ्या स्ट्रॅटेजीला काय अर्थ आहे मी नक्की करेन त्रुटींच्या शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांना भविष्यात शंभर टक्के न्याय मिळवून देण्यासाठी मी बांधील आहे मग प्रश्न येतो कधी कधी नाही मी अगदी उद्यापासूनच प्रयत्न करतो आणि वेळोवेळी ज्या डेव्हलपमेंट होतील त्या डेव्हलपमेंट तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो पण तुम्हाला एकच सांगतो त्रुटीच्या प्रश्नासाठी काम पडलं जाण्यासाठी देखील मी तयार आहे तुम्हाला कुठलाही त्रास होऊ न देता परंतु त्रुटीला न्याय मी शंभर टक्के देईन ज्यांची बावीस तेवीसची विद्यार्थी संख्या नाही त्यामुळे ते अनुदानावर आले नाही किंवा त्या शाळेतल्या दोन शिक्षकांना टप्पा मिळाला आणि दोनला मिळाला नाही ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीला न्याय देण्याचं देखील काम करायचं आहे ते देखील मी करेन तुम्ही एक लक्षात घ्या की हे शासन तुम्हाला विवक्षित शाळा किंवा स्वयंअर्थ शाळा घोषित करू शकत नाही स्वयंअर्थशासित शाळेचा ऍक्ट दोन हजार बाराचा आम्हाला मान्यता त्याच्या पूर्वी मिळाल्या त्यामुळे कुठलाही कायदा पूर्वलक्षी प्रभावाने लोकशाहीमध्ये वापरता येत नाही बावीस तेवीसला ज्यांची विद्यार्थी संख्या नव्हती त्यांना देखील न्याय देणे बावीस तेवीस ला सच्च मान्यते पद कमी आले त्यामुळे त्या शाळेतला दोघांना टप्पा मिळाला दोघांना मिळाला नाही त्यांनाही न्याय देणे त्यांना समान टप्प्यावर आणणे म्हणजे बावीस तेवीस ची पटसंख्या नसल्यामुळे परंतु चोवीस पंचवीस ची संख्या मात्र टक्के पाहिजे ती असली पाहिजे म्हणजे त्यांना पण भविष्यात न्याय ही शंभर टक्के देणे पुणे स्तरावर ज्या अघोषित शाळा आहेत त्याची आता यादी करीत आहे यादी सरकारकडे जाणार नाही यादी पुणे स्तराहून शिक्षणाधिकारी कार्यालयावर येईल आणि शिक्षणाधिकारी कार्यालय नव्याने वीस टक्क्यासाठी त्यांना पत्र देतील शिक्षणाधिकारी कार्यालय जे टप्प्यावर आहेत त्यांना पुढच्या टप्प्यासाठी पत्र देतील जे टप्प्यावर सध्या आहे त्यांना कुठलीही तपासणी भविष्यात राहणार नाही त्यांना सरळ सरळ पुढचा टप्पा मिळेल आणि जे नव्याने वीस टक्क्यावर येत आहेत त्यांना मात्र त्या शासन निर्णयाचे जे मुद्दे आहेत त्याप्रमाणे तपासणी होईल ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही ठेवा की मी नाही तरी पण जीवाच्या आकांताने जेवढं शक्य आहे तेवढं तुमच्यासाठी करतो आहे आता याच्यातला एखादा मुद्दा जर राहिला तर तो, तो माझ्या लक्षात नाही असं कृपया गृहित पकडू नका सर्वांना न्याय देण्याचं काम मी इतर लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार आहे नव्हे तो तुम्हाला मिळवून देणार आहे तुम्ही फक्त थोडासा संयम ठेवा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे नंतरचा मुद्दा आहे सैनिकी शाळा सैनिकी शाळांमधचा मुद्दा या पंचवीस तारखेच्या जी आर मधून गायबच करून टाकला असं का झालं त्यांना पण न्याय दिला पाहिजे बारा पासून त्या तुकडे आहेत त्यातल्या त्यात जालन्याची एक शाळा चाळीस वर चालली गेली आम्ही वीस वरच आहोत हा देखील मुद्दा मी लावून धरला आहे म्हणजे फृटीचा मुद्दा सैनिकी शाळेचा मुद्दा बावीस तेवीसच्या पटसंख्येचा मुद्दा या तीनही मुद्द्यांवर माननीय मुख्यमंत्र्यांची लवकरच भेट घेऊन यावर मी तोडगा काढेन आणि सैनिकी शाळा सरसकट सगळ्या साठ टक्क्यावर जातील असा माझा प्रयत्न आहे तुम्ही काहीच काळजी करू नका हे सर्व मुद्दे मी भविष्यात लावून धरेल आणि सोडवेन तुमता एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मिलटतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका